आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. नगरसेवक फारुख बाबा यांचा प्रभाग क्रमांक सोळा मध्ये बंपर मतदान. परभणी लोकसभा मतदानाच्या दिवशी प्रभाग क्रमांक सोळा मध्ये बूथवर एकाहत्तर पर्सेंट बंपर मतदान झाला. प्रभागाचे नगरसेवक सय्यद फारुख बाबा यांनी सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा पर्यंत बंपर मतदान काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवार राजेशदादा विटेकर यांना जास्तीत जास्त प्रमाणे मत मिळाले असल्याचे माहिती दिली. मतदानाच्या दिवशी नगरसेवक सय्यद बाबा त्यांचे समर्थक कार्यकर्ते हजारोच्या संख्येत मेहनत घेत होते. यामध्ये प्रामुख्याने सलीमभाई बाबू रशीद पटेल, शेख शकील, शेख राजू, शेख रकीफ, शेख रिजवान, वाजिद खान, सय्यद अहमद खान, लाला शेख होते. अनीस खान, शेख मोहम्मद, सय्यद अली शेख चांद, गनी शेख, अफरोज पटेल शेख, वाजद मामू शेख, जुनेद शेख, इनायत शेख, कदीर सय्यद मोहसिन आदी सहित हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते यांनी दिवसभर मतदान जास्तीत जास्त प्रमाणात व्हावे म्हणून मेहनत घेतली. प्रतिनिधी कलीम कुरेशी. ही बातमी आपणास आवडली असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
और मैं सागर प्लाट रहता हूँ, प्रभाग क्रमांक सोलह से। सैयद फारूक बाबा नगर सेवक कॉरपोरेटर है और यहाँ राष्ट्रवादी की मेहनत ज़्यादा ज़री ज़्यादा हुई है और इंशाअल्लाह राजेश दादा विटेकर भारी वोटिंग से, बम्पर वोटिंग से आ जाएंगे इंशाअल्लाह.
क्रमांक सोळामधील आज परभणी लोकसभा मतदान झालेले आहे. परभणी लोकसभा प्रभाग क्रमांक सोळाचे नगरसेवक आमचे फारुख बाबा यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही काम केले राष्ट्रवादीचं. आज सर्वात जास्तीत जास्त मेहनत घेतलेली आहे इथं सर्व प्रभागामध्ये. युवा नेतृत्व शकील भैया आमचे आदरणीय आमचे फारुख बाबा, सलीम भाऊ या सर्वजणांना म्हणून पूर्ण मेहनत केलेली आहे. जास्तीत जास्त मताने राजदादा विटेकर निवडून येणारच आणि यालाच पाहिजे असे आमचे प्रयत्न आहेत. आणि पूर्ण खंबीर नेतृत्व आज आमचे बाबा आहेत, फारुख बाबा.
मी सागला प्लॉटमध्ये राहतो. आज इथे म, परभणी लोकसभाचे <clears throat> चांगली निवडणूक झालेली आहे. आमचे अ, नगरसेवक सय्यद फारुख बाबा यांच्या हस्ते राष्ट्रवादीला एक चांगलं बहुमत भेटलेलं आहे. प्रभाग मध प्रभाग क्रमांक सोळामधून राष्ट्रवादीला एक चांगलं बहुमत मिळणार आहे व त्याच अ, ठिकाणी माननीय अ, राजेशदादा विटेकर यांना प्रचंड बहुमत भेटणार आहे. कमीत कमी दोन लाखच्या लीडनं फ- अ, राजेशदादा विटेकर हे यांची सीट लागणार आहे. यांचा अ, सर्व श्रेय आमचे हृदय सम्राट सय्यद फारुख बाबा यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक सोळामध्ये दिवस रात्र एक करून या वार्डात राष्ट्रवादीचं काम केले आहे. या आम्ही मी सर्व अ, प्रभाग क्रमांक सोळाच्या वतीने फारुख बाबांचे जाहीर आभार मानतो.
गोपाबाई आबाराव शिंदे.
कार्यकर्ते, जोगेंद्र कवाडेचे कार्यकर्ते, जिल्हा अध्यक्ष आहे मी. त्याच्यासाठी आमच्या वार्डातून आमचे फारुख बाबा जास्तीत जास्त लिडानं आमचे इटेकर दादाला घडीला मतदान सगळं मरमर करून वार्डामध्ये सगळे लोकाला सांगून सगळ्या लोकाला सांगून समजा जास्तीत जास्त लिडानं घडी चालली आमची. आज दिवसभर मरमर केले आमच्या पोरांना, त्याच्यामुळं सगळे आमच्या लेडीजना बी सगळ्यांना मरमर करून आमच्या फारुख दादाचे मिसेसना सगळं मरमर करून आम्ही इटेकर दादाला चांगल्या चांगल्या लीडनं आमच्या वार्डामधून निवडून देण्यासाठी सगळ्या पोरांना मरमर केली.
मेरा नाम बाबू पटेल है, मैं प्रभाग क्रमांक सोलह में रहता हूँ। आज परभणी लोकसभा मतदार संघ के अंदर जो वोटिंग हुई है, जिसके अंदर परभणी शहर के अंदर हमारा प्रभाग क्रमांक सोलह ये प्रभाग है। इस प्रभाग के अंदर बहुत ज़्यादा वोटिंग हुई है, जिसमें से पचपन से सत्तावन टक्के वोटिंग हुई, जिसके अंदर राजेश भैया विटेकर को ज़्यादा से ज़्यादा लीड है। और इसके अंदर सबसे ज़्यादा मेहनत और फिक्र और कोशिश जो रही है वो फारूक बाबा की रही है। ये कॉरपोरेटर एक अपक्ष कॉरपोरेटर होने के बावजूद भी जिसकी मेहनत की वजह से पूरे प्रभाग के लोगों ने एकता होकर, एकजुट होकर, हिंदू मुस्लिम दलित हो मिलकर जो है तो राजेश भैया विटेकर को ज़्यादा से ज़्यादा लीड दी है। और हम उम्मीद करते हैं कि राजेश भैया विटेकर जब संसद बनकर दिल्ली जाएंगे तो सबसे ज़्यादा प्रभाग क्रमांक सोलह का ख्याल रखेंगे। और मुझे उम्मीद है राजेश भैया विटेकर चुन के आने के अंदर कोई भी शक नहीं है। इसके अंदर हमारे प्रभाग के अंदर हर कास्ट के लोग रहते हैं। यहाँ के सभी कास्ट के लोगों ने किसी को नाराज़ नहीं रखते हुए, किसी को सारी चीज़ों को बाजू रखते हुए यहाँ राष्ट्रवादी को ज़्यादा से ज़्यादा लीड दी है। और इस प्रभाग के अंदर किसी किस्म की जो है तो आचार संहिता भंग नहीं हुई, किसी किरकिरी या झगड़ा या तकरार, सब ने मिलकर एकजुट होकर राजेश भाई विटेकर को सबसे ज़्यादा लीड दी है।
ही बातमी आपणास आवडली असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.